वाचलं मी, बरोबर आहे, पण तुझ्या तोंडाने ऐकायचं ना मला.
आसमान से कहो अगर ऊंची उड़ान भरनी हो तो और ऊंचा कद करो, और हुस्न वालों से कहो मोहब्बत करनी हो तो अक्षय से जाके मिलो.
बघ कसं काय आम्हाला घ्यायची गाडी.
हा, मला घ्यायची ना दिवाळीला.
आली हा, बघ आली आली हा, बघ बघ
हम्म. हम्म.
आली हा, बघ.
कशाला बघतो तिच्याकडे? माझ्याकडे बघून जिलाबी मागायची ती.
अरे इकडे इकडे आली ती आता काय आपल्याला वाजलं आता उतरायचा होता.
आता हाणून बोल जावं काय ना आता.
काय रे हा? शिट्टी कोणी वाजवली?
ये वाजली, मी नाही वाजली.
मी नाही मी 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 नाही
मी नाही, मी नाही काय माझ्या घराच्या समोर अं, बसून माझ्या मला शिट्टी वाजवतात.
मी नाही मी नाही येणे येणे मी येणे वाजलेली, मी नाही
नाही खरं याने वाजली होती. मी नाही वाजली.
ए, कुणी का वाजवलं?
वाजलेली.
निघा हो बाजूला.
आली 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 आली. लयच कडा केले पण अक्षय.
बघितलं का नुसतं माझ्याकडे बघत राहत राव इकडून.
तुझ्याकडे नाही, माझ्याकडे बघत बघ.
हा, बघितलं.
बघितलं का?
अरे माझ्याकडे बघितली.
तुझ्याकडे नाही, माझ्याकडे बघती.
आपले आपले भांडणं होते ना, माझ्याकडे बघितली सांगतो ना तुला.
हा भांडण तो ती माझ्याकडे बघती बघ.
नाही माझ्याकडे बघितली ती.
अरे माझ्याकडे बघती म्हणलं.
नाही संदीप आता सगळं तुझं एवढी एक तर देणार राव पटून मला आता.
हा सगळ्यात तोच पटले, आता ही पटते मला.
नाही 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 नाही,
टक टक माझ्याकडे बघती बघ, असली बघ. येतोय असं आतापर्यंत सगळ्या पुरी तोच पटले, एवढी पटते मला.
हळू बोल, तिला ऐकायला जाईन.
बघ ती माझ्याकडे बघ.
माझ्याकडे बघत तू आता गावातला आता सगळं पटून एवढे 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 सोड ना तू नाही.
पलट पलट पलट.
सोड हांडाला हो.
आता मी म्हटलं बघ.
ए माझ्याकडे बघते, तू कोण लाजतो? माझ्याकडे बघते ती.
नाही नाही, मला माहि- हे मला पटवून देणार देणार तेवढे. बघितलं का बघितलं का देणार आता हे मित्रासाठी एवढं नाही करू शकत.
टक टक माझ्याकडे बघते, बघितलं का?
नाही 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 माझ्या एवढं देणार मग एवढंच काम कर भाऊ तू, बाकीचं ना सगळं तुझं, मग मला फक्त एवढे कर.
अरे कवर सगळ्या इथून माग सगळ्या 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 तोच घेतल्या, आणि एवढी तुम्हाला घेऊ दी.
नाही नाही मला पटू देणार. हा नाही नाही ए संदीप भांडण होते नाही नाही अरे माझ्याकडे बघितलं आज काय करतो संदीप या.
नाही नाही, मला मला पाहिजे ती, मला आवडली. तर माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघते बघ बघितली. तर ते आजी पण बघायचं आपल्याला. खाडू बोल ना, ऐकलं मॅटर व्हायचं मग काहीतरी.
नाही नाही
तर ती बघ, ती माझ्याकडे बघते, माझ्याकडे बघते,
माझ्याकडे बघते म्हणलं ना मी.
तुझ्याकडे बघते मग.
भांडण होते ना तू तू आप- एव- एवढेच एक शेवट बघ, शेवट.
बरं पटू पटू, ती माझ्याकडे बघते राव.
नाही ना, माझ्या तू आता तर आता ठरलं होतं ना तू देतो म्हणून, मला दे ना काहीतरी पाठवायचं सांग ना.
बरं घेऊन टाक, तुला जाऊ दे.
आपण मला असं डायरेक्ट बोलायला भीती वाटते ना.
आता तुला आवडते मग तू म्हण ना, मी कुठं म्हणू तिला.
मला भीती वाटत डायरेक्ट कसं बोलू, तिने काय बोलले बिले दिले कानाखाली ठेवून मग.
तू बघते बरं का आपल्याकडे.
हा मग तिला मी आवडतो ना म्हणून.
मला कळा ना तुझ्याकडे बघते का माझ्याकडे बघती.
माझ्याकडे बघते ना राव मी का सांग.
अरे बांगे बघते ती मग.
बांगी नाही ती माझ्याकडे बघते.
बरं काय करू त्यासाठी?
मला एक काम कर ना, अशी चांगली ए तेवढं दे ना मग काहीतरी लाव ना जुगाड राव.
काय तुला तेवढंच आलं.
ते अरे तू तू अरे तू जेवढ अरे जेवढे चिठ्ठी लिहिले तू तेवढी एक जरी फेल फेल गेलेली तू नाही ना?
मग तू कसं मागून पण आणि पुढून पण आम्ही बसा बोंबलत. म्हणून तुला म्हणतो एवढी मला दी.
नाही नाही, एवढी एक आता बघ जाताना बघ मायक.
लय जड आहे का ना हांडा भाऊ. बघ आता माझ्याकडे बघ ना, बघ बघ पलट पलट आ, बघ माझ्याकडे बघितलं बघ.
नाही नाही
अरे तिकडे व्हाई नाही काय म्हणतात, ती गेली माझ्याकडे बघून गेली.
माझ्याकडे बघितलं. हे आता ठरलंय ना तू तुम्हाला चिठ्ठी लिहून देणार म्हणून.
बरं तो चिठ्ठी लिहून देतो. आणि चिठ्ठी लिहून काय करणार आहे?
पोरा बिराला द्यायला लावू ना तिला, मग कसं डायरेक्ट बोलत दिले कानाखाली ठेवून, मग मला भीती वाटते.
बरं बरं तिला चिठ्ठी नेऊन देतो.
नाही तू मला लिहून दे, आपण एकदा पोराला बोलून घेऊ आणि त्याच्या हाताने देऊ त्याला ते.
बरं बरं लिहून देतो, चल चल लिहून देतो तुला तिकडे.
हा हा
बघ.
कशी लिहिली?
आसमान से कहो अगर ऊंची उड़ान भरनी हो तो अपना कद और ऊंचा करो, और हुस्न वालों से कहो मोहब्बत करनी हो तो संदीप से आके मिलो.
हा हा हे संदीप नाही या हा ते खोड तिथं आक्षेली.
अरे म्हणजे अक्षय से आके मिलो. हा हा काय अक्षय, ते अक्षय लिहिलंय वाच बघ ना.
हा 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 हा
हा, असं भारी ना, मस्त लिहिलंय खाली खाली तर बघ. हा दिल बघ, नाव बिव टाकले, पूजा नाव आहे, अक्षय नाव आहे, एक नंबर होईल.
अयो हे दिल चांगलं काढलंय आणि त्याच्यात बांध बी घातलाय.
पूजा संदीप भारी वाटलं असतं बरं का, पण आता अक्षय संदीप ते अक्षय पूजा करू आहे का नाही.
हा हा पण आता हे चिठ्ठी
चिट्टी कोण कोण चाललंय की नाही, कोणी दिसा ना भाऊ.
ते आहे ना ते
तक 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 अय रोबा इकडे इकडे कुठं चालला?
हॅलो हॅलो, काय रे कुठं नाही चाललं होतं इकडे दुकानात?
इकडे इकडे असं इकडे. अरे एक काम कर, ही चिठ्ठी ना पूजाला नेऊन दे.
नाही नाही मी नाही देत भाऊ.
कमून
नाही नाही अजिबात नाही. ते एकनीला भाई.
देणार हा
नाही नाही
हे देणार राव माझ्यासाठी राव, एवढंच शेवटचं कर ना फक्त राव.
नाही नाही एवढ्या भरून देतो पण काय डबल काय देणार ना?
हा हा
या इकडे
हा नको ते येऊ एवढंच ते.
एवढ्या भरून देतो.
हा
ऐक
आणि जर तिने मला काय म्हणले तर तुम्हाला गोटे नाही आणले ना?
हे नाही ते कशाला काय म्हणन.
नाही ते काय नाही म्हणे, ते काम करते का जा, मला म्हणे, ही चिठ्ठी संदीपने दिली.
हाय ॲक्शन दिली म्हणून सांग.
हा एवढ्या भरून देतो. हा नाही तर तुम्हाला गोट्याने सांगतो.
हा हाय नाही
नाही नाही जा जा लवकर. बास का गेला त्यो, झालं ना तुझे काम आता.
हे काम करीन आपलं.
आता खुश ना आता तू आणि ती पूजा हे दोघं जण बघून घ्या, मला काय मध्ये घेऊ नका.
हा हा नाही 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 बस नाही तर तो येईन ना, दिले का नाही कळन ना मग.
मी चाललो. काय मॅटर आता मला बोललो बा येईन का त्यो, त्याची वाट बघतो.
हा
ते पूजा चिठ्ठी दिली
चिठ्ठी
मोठे वाच ना, आम्हाला पण कळू दे ना काय आहे.
कोण दिली?
त्या आशयाने दिली.
तू काही इथंच थांबणार आहे का? इथंच मुक्काम करणार आहे? जा निघ. आणि हा अक्षयला पाठवून दे.
बरोबर.
ए कमून आहे ना अजून त्यो, तो आला आला
ये आला. काय आलं?
दम कोण आला एवढा?
दम लागला लय.
इथं थांब इथं थांब इथं थांब. हा काय म्हणली ती?
आजची चिठ्ठी कधी बघत होती सतरा बाऱ्या.
हा वय
तुला बोललेलं आहे तिकडे, तुला बोललेलं टपक्यान जाय.
अयो आई रागा बिगात नव्हती ना?
नाही नाही तुला बोललेलं ती बघत होती मरणाची.
जाय जाय तू काम जाय जाय तू जाय.
हा हा हा
जाय टपकन टपकन जाय.
ये इकडे.
वाचली का तिने?
हा, नाही ना, तिला काय हात वाटते ते बागेला.
काय बोलतो, वाचलीत नाही?
नाही ना, अजिबात नाही.
हाय मग मी उगाच चिठ्ठी दिली रो.
अरे राहू दे आता.
हा, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय.
बाग तर बांगन ते राह.
<laughs> ते मरू दे, चिठ्ठी नाही लिहून दिली पण फायदाच नाही आला ना.
हा अक्षाला, हा अक्षा खाऊ पडतो तिकडे मार.
आता अक्षय कुठं पडत ती? आपण टाकू दोघं जण, आपण दोघं पटू. चल मग, तुझी मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे.
आपण दोघं जाऊ.
तर मग दोघं पटू आपण तिला.
काय ग, कशाला बोलवलं?
काय हे?
काय आलं, काय चुकलं का माझं?
काय चुकलं नाही, पण अं, हे हे धर, अं, वाच मोठ्याने.
तू नाही वाचला?
वाचलं मी, बरोबर आहे, पण तुझ्या तोंडाने ऐकायचं ना मला.
आसमान से कहो अगर ऊंची उड़ान भरनी हो तो और ऊंचा कद करो, और हुस्न वालों से कहो मोहब्बत करनी हो तो अक्षय से जाके मिलो. चुकला काय?
मस्त आहे. भारी आहे.
ए, मग तू त्याला काऊन असे रागात बोलली की?
अं, ते काय आहे ना की ते मला वाचताच येत नाही ना, मग कसं काय कळणार मला?
वाचता येत नाही?
हम्म, हम्म.
मग एवढं असं शिकल्यावर कमून राहते? <laughs> बरं जाऊ दे, ते आपलं समजू पक्का मग.
ते राहावं लागतं ना.
आ हा हा मोबाईल आहे?
हम्म.
नंबर देते मग.
हा.
दे ना मग. बांगी तर बांगी कमी.
हे.
आता मी मिस कॉल मारून घेतो माझ्या याच्यावर. हा आला मग पक्का संध्याकाळी फोन करतो.
हा.
हा येऊ.